गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्याची राजकीय राजधानी म्हणून ओळख असणाऱ्या करकंब या गटातून जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये करकंब जिल्हा परिषद गटाची जोरदार चर्चा सुरू असल्याचं सर्वत्र दिसत आहे. याचं कारण असं आहे की स्वर्गीय कृष्णात भाऊ पुरवत यांच्या पावलावर पाऊल टाकत राहुल पुरवत यांनी तालुक्याच्या राजकारणामध्ये मोठा दबदबा निर्माण केला आहे. तर दुसरीकडे पांडुरंग कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन गटाचे नेते नरसप्पा देशमुख यांच्या राजकारणाच्या वलयावरती पाऊल टाकत आदिनाथ देशमुख यांनीही तालुक्यामध्ये मोठा दबदबा निर्माण केलाय. भारतीय जनता पार्टीकडून करकंब जिल्हा परिषद गटामध्ये आदिनाथ देशमुख यांना तर करकंब गणातून राहुल पुरवत आणि उमरे गणातून माणिक माने यांना भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती हे निवडणूक लढवित आहेत. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून करकंब जिल्हा परिषद गटातून बाळासाहेब देशमुख तर करकंब गणातून श्रद्धा शेळके आणि उमरे गणातून शहाजी मुळे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. यामध्ये पंढरपूर तालुक्यातील राजकारणात दोन गटाचा समावेश आहे. ही निवडणूक राष्ट्रीय पक्षाच्या चिन्हावर जरी लढवत असतील तरी या गटाची वेगळीच ओळख तालुक्यामध्ये आहे. या गटामध्ये पांडुरंग परिवारासोबत यावेळी विठ्ठल परिवारातील कल्याणराव काळे, युवराज पाटील, गणेश पाटील यांची साथ, भाजपचे उमेदवार आदिनाथ देशमुख, माणिक माने, राहुल पुरवत यांची ताकद आणखी वाढली आहे. जिल्हा परिषदेचे उमेदवार आदिनाथ देशमुख, पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार राहुल पुरवत, माणिक माने हे मतदार संघात गावभेट दौरे करीत मतदारांशी संपर्क साधत आपले विकासाचे मुद्दे मतदारांसमोर मांडतायत.
काका, कृष्णात भाऊ पुरवत यांचा वारसा तुम्ही चालवत आहात. पुन्हा एकदा जिल्हा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या मैदानात तुम्ही उतरलाय, काय सांगाल?
आदरणीय कृष्णात भाऊ पुरवत यांचा वारसा चालवत असताना गत गेल्या दोन हजार पंधरा साल साली माझी ग्रामपंचायतमध्ये सारिका पुरवत माझ्या मिसेस यांच्या रूपानं एंट्री झाली. त्यावेळेस सरपंच आदिनाथ देशमुख व माझ्या मिसेस सारिका पुरवत यांना उपसरपंचपद मिळालं. तेव्हा तेव्हा आदिनाथ देशमुख आणि आम्ही सोबत होतो. पण कालांतरानं एक वर्षानंतर पंचायत समिती झेडपी निवडणुकीच्या अनुषंगाने आदरणीय मोठे मालक असतील, आदरणीय बबनदादा असतील आणि प्रशांत मालकांच्या आदेशानुसार पार्टीचा निर्णय मान्य करावा लागला व ह्या सगळ्यांनी मिळून मला पंचायत समितीची उमेदवारी दिली आणि पार्टीचा आदेश मानून मी गतवेळेस मला पंचायत समितीचा उमेदवार म्हणून त्यांनी जाहीर केलं. त्यानंतर थोडेसे मतभेद झाले, परंतु नंतर असा योगायोग आला की ह्यावेळेसही पार्टीचा आदेश आला की काका तुम्ही पार्टीसाठी उभा राहा. त्या आदेशाचे पालन करून ह्यावेळेस मी आणि सरपंच संघटने जिल्हाध्यक्ष स स आदिनाथ मालक देशमुख यांच्यासोबत मी परत नंतर पंचायत समितीची उमेदवारी पार्टीच्या वतीनं आदरणीय मालकांचा, आदरणीय बबनदादांचा आदेश मानून पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिलेला आहे. उभा राहत असताना आम्ही जो दोघांनी विचार केलेला आहे तो भविष्याच्या विकासाचा विचार केलेला आहे. त्या दृष्टीने परत मी जिल्हा परिषदेसाठी आदिनाथ मालक देशमुख व खाली पंचायत समितीसाठी मी स्वतः उमेदवार म्हणून निवडणुकीत उभा राहिलेलो आहे.
मागील जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सोलापूर जिल्ह्यात सर्वात जास्त मताधिक्याने इथला जिल्हा परिषदेचा उमेदवार विजयी झाला होता. पांडुरंग परिवार आणि माजी आमदार बबनदादा शिंदे यांना मानणारा खूप मोठा वर्ग या मतदारसंघात असल्याचं मानलं जातंय. अशा वेळी जिल्हा परिषदेचे उमेदवार तिकडे गेलेत, काय फरक पडेल का?
तसं जर बघितलं पत्रकार बांधवांनो, करकंब गट हा गेले तीस वर्ष आदरणीय मोठे मालक व आदरणीय बबनदादा यांचा विचाराचा वसा व वारसा घेऊन चाललेला आहे. हे तर राजकारण हे पार्टी आणि पक्ष केंद्रित राजकारण आहे. ह्या दोघांचा जो आदेश आहे तो आदेश ग्राह्य धरून उमेदवार न बघता त्या पक्षाचा पार्टीचा उमेदवार बघून मतदान केलं जातं आहे. हे हे राजकारण काय व्यक्तिकेंद्रित किंवा मागच्या वेळेसचा जिल्हा परिषद सदस्य एवढ्या मताने निवडून आला ते यश त्यांचं नाही आहे, ते यश आदरणीय मोठ्या मालकांचं, प्रशांत मालकांचं व बबनदादा शिंदे यांचं आहे.
स्वर्गीय कृष्णात भाऊ पुरवत म्हणजे विठ्ठल परिवारातील विठ्ठल कारखान्याच्या स्थापनेपासून कैला कर्मवीर अण्णांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आलेले नेते म्हणून ओळखले जात आले होते. आज विठ्ठल परिवारातील अनेक घटक सोबत आहेत, काय सांगाल?
आदरणीय पुरोहित भाऊंचं विठ्ठलच्या जडणघडणीत आणि उभारणीत खूप मोलाचा वाटा आहे. काळाप्रमाणे काळ बदलत गेला, भर भरपूर स्थित्यंतरे होत गेली, त्याप्रमाणे आम्ही पण पुरोहित भाऊंचा आशीर्वाद घेऊन राजकारणात काही बदल असतात ते बदल स्वीकारून गट पंचायत समितीपासून आम्ही पांडुरंग परिवाराशी जोडले गेलो. गेले नऊ दहा वर्ष आम्ही पांडुरंग परिवार आदरणीय बबनदादा शिंदे यांचा माढा मतदारसंघ या अनुषंगाने आम्ही गेले दहा वर्ष दहा पंधरा वर्ष काम करत आहे, विकासाचं राजकारण करत आहे. आणि मी आदरणीय पुरोहित भाऊंच्या विचाराचे जे लोक आहेत, विठ्ठल परिवाराचे लोक आहेत, त्यांना सोबत घेऊन गेले दहा वर्ष आम्ही काम करत आहे व करकंब गटातील सर्व विठ्ठल परिवारही आमच्यासोबत ह्याच्या ह्या अगोदर राहिला आहे आणि इथून पुढेही क काळात राहणार ह्याबद्दल ते मात्र शंका नाही.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेला करकंब गटातून खासदार मोहिते पाटील तर विधानसभेला अभिजित पाटील यांना मताधिक्य मिळालेलं होतं. ती परिस्थिती आता राहील असं वाटतं का, किंवा त्या बदललेल्या परिस्थितीकडे कसं पाहता?
तसं बघितलं तर प्रत्येक निवडणूक ही वेगवेगळी मानली जाते. तुमचं म्हणणं बरोबर आहे की लोकसभेला थोडंसं आदरणीय पवारसाहेब यांच्या थोडंसं ह्याच्या माध्यमातून लोकसभेला खासदार साहेबांना इथून शरदचंद्र पवार गटाला यश लीड मिळालं. त्यानंतर अभिजित पाटील हे आमदारकीला करकंबमधून भरपूर मताधिक्य मिळालं. पण वास्तविक बघता तशी परिस्थिती आता नाही आहे. गेले आम्ही दहा वर्ष प दहा पंधरा वर्ष काम करत आहे, विकासाचं राजकारण करत आहे. आम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून, आदिनाथ देशमुख ग्रामपंचायतच्या माध्यमातून भरपूर लोकांची कामं केली आहेत. आणि शेवट जी परिस्थिती विधानसभेला होती तशी परिस्थिती आता तर आम्हाला वाटत नाही आहे.
निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आहेत आणि केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे, त्यामुळे इथल्या अनेक विकास कामांना न्याय मिळेल अशी अपेक्षा असताना कुठलं विजन आहे तुमच्यासमोर या भागातल्या विकास कामांना?
आता साहेब बघितलं तर आता मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही. गेले दहा वर्ष झालं स्थानिक नेतृत्वानं जिल्हा परिषदला काम केलेलं आहे. गेल्या पंचवार्षिकला मी पण त्यांच्यासोबत पक्षाचा पार्टीचा आदेश मानून पंचायत समितीला निवडून आलो होतो. पण गेल्या दहा वर्षातलं करकंब जिल्हा परिषद गट, करकंब पंचायत समिती गट ह्या गटामध्ये ह्या गटामध्ये जे काम बघितलं त्या नेतृत्वाचं तुम्ही साहेब बघा, म्हणजे मला काय कुठ त्यांच्यावर टीका टिप्पणी, पण थोडंसं तुम्ही जर फिरला तर ह्या भागातील रस्ते, रस्त्याची दुरावस्था, पाण्याची दु दुरावस्था ह्यांच्या बाबतीत त्यांनी कुठल्याही गोष्टीचं काम केलेलं नाही. फक्त जिल्हा परिषदमध्ये जायचं आणि वै वैयक्तिक ठेकेदारी चालवायची हा त्यांचा उद्योग गेले दहा वर्ष झालं मी पण जवळून बघितलं आहे. मग आमचं मत आहे कुठे तर तुम्ही विकास केला पाहिजे. ह्या अनुषंगाने ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही आदिनाथ मालक देशमुख यांच्यासोबत जाऊन जिल्हा परिषदची निवडणूक ते ते लढवत आहेत, मी खाली पंचायत समिती निवडणूक लढवतो आहे. आम्ही ह्या माध्यमातून ह्या भागातील रस्ते असेल, पाणी असेल, विजेचे प्रश्न असतील, आणखी भरपूर प्रश्न आहेत, दवाखाने प्रश्न असतील, ह्या भागात आदरणीय प्रशांत मालकाने आणि बबनदादांनी भरपूर विकास केलेला आहे. पण हे नेतृत्व काय, कामं आहेत प्रशांत मालक बबनदादाची आणि हे नेतृत्व उगाच जनतेसमोर जाते आणि हे कामं मी केलेत, हे काम मी केलेत असं जे भास होते, हे एक चुकीचा मेसेज ते लोकांपर्यंत देतात. आज बबनदादा आणि प्रशांत मालक यांनी ह्या भागाचा भरपूर विकास केला आहे आणि भविष्यात आदिनाथ मालक देशमुख व मी राहुल परब पंचायत समितीला इथून पुढं भरपूर विकास करू आणि जो बॅकलॉग गेल्या दहा वर्षातला आहे तो बॅकलॉग आम्ही भविष्यात भरून काढण्याचा प्रयत्न करू, एवढंच मी बोलतो.
विठ्ठल विठ्ठल परिवारातील गणेश पाटील समर्थक, युवराज पाटील समर्थक, का कल्याणराव काळे समर्थक आता तुमच्यासोबत आहेत, तर विधानसभा अपक्ष लढलेले रणजित शिंदे आता भाजपत आहेत, यामुळे मोठं पाठबळ मिळालं असं वाटतं.
हो, बघितलं तर आदरणीय रणजित भैया, प्रशांत मालक, कल्याणराव काळे, गणेशदादा पाटील हे भाजपमध्ये सक्रिय झाले आहेत आणि आता वर केंद्रात भाजपचं सरकार आहे, खाली राज्यात भाजपचं सरकार आहे. आता जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही जाईल आणि उद्या ग्रामपंचायतला पण आम्ही असं मी काय म्हणतो डबल इंजिन आता चार चाकी इंजिन तयार झाले. त्यामुळे विकासाला कुठेही आळा न बसता ह्या भागातील विकास आम्ही दोघांच्या मदतीने भरपूर करू व जनतेचे सर्व प्रश्न सोडवू, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
पण प्रशांत मालक परिचारक यांनी तुमच्या पदरात उमेदवारी टाकली, अशी कुठली निष्ठा तुमची कामी आली?
मी आवर्जून सांगू इच्छितो की गेल्या अनेक दिवसापासून करकंब गट हा जिल्ह्यामध्ये चर्चेत होता. या करकंब जिल्हा परिषद गटाचा आदरणीय बबनदादा, आदरणीय प्रशांत मालक आणि पांडुरंग परिवार या जिल्हा परिषद गटाचा उमेदवार कोण असेल? खरं तर आज आपणा सर्वांना माहीत असलं पाहिजे की समोरचे उमेदवारसुद्धा या जिल्हा परिषद गटामधून भाजपाकडून उमेदवार उमेदवारीसाठी इच्छुक होते, परंतु आदरणीय प्रशांत मालकांनी आणि आदरणीय रणजित भैयांनी निर्णय घेतला की या भागाचा खऱ्या अर्थानं विकास करायचा असेल आणि खऱ्या अर्थानं काम करणाऱ्या माणसाच्या माणसाला संधी द्यायची असेल तर आदिनाथ देशमुख यांना उमेदवारी दिली पाहिजे आणि ती भूमिका घेतली. त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः आभार व्यक्त करतो. खरं तर मी आज या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की ज्या दिवशी उमेदवारी जाहीर केली त्याच दिवशी जवळपास ऐंशी टक्के विजय हा माझा निश्चित आहे. कारण भाजपाची भूमिका आहे की निवडून येणाऱ्या माणसाला उमेदवारी देणं. आज या भागामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी केलेलं काम या भागातली जनता क त्यांना कंटाळलेली आहे. निवडणुकीपुरतं लोक जनतेच्या समोर जाणं, मोठमोठी भली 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 मोठी आश्वासनं देणं, या जनतेला फसवणं, खरं तर महिला बालकल्याणसारखं अतिशय महत्त्वाचं पद त्यांनी भूषवलं होतं, पण साध्या अंगणवाडीच्या दुरुस्तीसाठी सुद्धा ते निधी उपलब्ध करू शकले नाहीत, तर बाकीचा तर विषयच नाही. या करकंब गटामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये त्यांना मोठ्या अपेक्षेनं या जनतेनं निवडून दिलं होतं, परंतु हे पूर्णपणे निष्फळ ठरलेले आहेत. आणि म्हणून राहुल काकांनी सुद्धा निर्णय घेतला की आपण आता खऱ्या अर्थानं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्याबद्दल त्यांचंही मी आभार व्यक्त करतो. आदरणीय प्रशांत मालक, आदरणीय दादा, आदरणीय कल्याणराव काळेसाहेब, गणेशदादा पाटील, युवराजदादा पाटील या सर्वच नेते मंडळींची ची साथ, युवक नेते प्रणव मालक परिचारक या सर्वांची साथ या करकंब गटामध्ये आम्हाला मिळणार आहे आणि निश्चितपणे विजय हा आमचा निश्चित आहे.
शक्तीपीठ महामार्गास मोठा विरोध होताना दिसून आलेला होता. त्या शक्तीपीठ महामार्ग आता या भागातून जातोय. खरं तर शक्तीपीठ महामार्गाला विविध पक्षाविरोधी पक्षांचा होणारा विरोध हा अनेक आरोपातून होत होता आणि आता श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. काय सांगाल याबाबत?
शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या पक्षातीलच लोक आज या शक्तिपीठ महामार्गाचं श्रेय घेण्यामध्ये मग्न आहेत. खरं तर या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांनी निर्णय घेतला की शक्तिपीठ महामार्ग हा करकंब आणि परिसरातून गेला पाहिजे आणि अतिशय महत्त्वाची घोषणा ही करकंब आणि आमच्या परिसरातील जनतेसाठी या ठिकाणी झालेलं आहे. भाजप सरकारचं आम्ही निश्चितपणे स्वागत केलेलं आहे आणि ज्या लोकांनी विरोध केला ते लोकच आज श्रेय घेत आहेत. तर निश्चितपणे इथली जनता ही अतिशय सुज्ञ आहे. या जनतेला माहीत आहे की खरा विकास करणारी माणसं कोण आहेत आणि श्रेय घेणारी माणसं कोण आहेत. श्रेय घेणाऱ्या माणसाला इथली जनता खड्यासारखं निश्चितपणे बाजूला करेल.
मागील मागील वेळेला नऊ हजार इतकं मताधिक्य या जिल्हा परिषद गटातून मिळालेलं होतं. आता ते ज्या उमेदवाराला मताधिक्य मिळालं होतं ते उमेदवार तिकडे गेलेत, या परिस्थितीकडे कसं बघताय?
मागील वेळेस नऊ हजारांचं मताधिक्य मिळालं होतं ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामागं अनेक कारणं आहेत. त्यावेळेस राहुल काका त्यांच्यासोबत होते आणि त्याच्याही पुढं जाऊन मी सांगतो की त्यावेळेस आदरणीय प्रशांत मालकांची ताकद, आदरणीय बबनदादांची ताकद त्यांच्या पाठीशी उभा होती आणि तीच ताकद आज आमच्या पाठीशी उभा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की नऊ हजार मताधिक्य घेणारी माणसं ग्रामपंचायतीला साडेपाचशे मतानं पराभूत होतात. त्याच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या नंतर आमची ग्रामपंचायतीची निवडणूक झालेली होती आणि ते साडेपाचशे मताधि मताधिक्यानं पराभूत झाले, म्हणजे विच विक्रमी मताधिक्यानं ते पराभूत झाले. ही गोष्टसुद्धा त्यांनी जनतेच्या समोर आणली पाहिजे. म्हणजे निश्चितपणे जनतेनं जेवढं यांना स्वीकारलं त्याच्याहून दुप्पट वेगानं त्यांना नाकारलेलं आहे. ही गोष्ट आपण सर्वांनी आता लक्षात घेतली पाहिजे.
पांडुरंग परिवारातील युवक नेते प्रणव परिचारक यांच्या उमेदवारीसाठी देखील समोरचे उमेदवार आग्रही होते आणि त्यांना उमेदवारी दिली तर माझा माझी माघार आहे अशी भावना त्यांनी व्यक्त केल्याचं समजतंय. म्हणजे नक्की ह्या दुहेरी भूमिका आहे का, काय सांगाल याबाबत?
आता खरं तर विरोधी उमेदवार हे म्हणजे त्यांची ही सगळी नौटंकी होती. त्यांना बऱ्याचशा गोष्टी हे फक्त प्रणव मालकांचं नाव पुढं करत होते. मग ज्या पांडुरंग परिवारानं तुम्हाला दहा वर्ष संधी दिली, एवढं मोठं सभापती पद दिलं, तुम्हाला संधी नाही म्हटलं गेलं की पांडुरंग परिवार वाईट झाला, भाजप पक्ष विरोधा म्हणजे वाईट झाला. मग तुमची जर निष्ठाच होती तर तुम्ही थांबलं पाहिजे होतं. पक्षानं दिलेला उमेदवार स्वीकारला पाहिजे होता, पांडुरंग परिवारानं दिलेला उमेदवार हा स्वीकारला पाहिजे होता. उमेदवारी देत असताना नेते मंडळींनी सर्व गोष्टींचा विचार करून सर्वांना सोबत घेऊन या गटातल्या सर्व जनतेला, इथल्या युवक वर्गाला, नागरिकांना सर्वांना विश्वासात घेऊन इथल्या उमेदवारीचा निर्णय घेतलेला आहे. आणि प्रणव मालक हे नेते आहेत. प्रणव मालक उभा राहायचे म्हणले असते तर ते राहू शकले असते, पण त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून इथल्या सामान्य कार्यकर्त्याला संधी देण्याची भूमिका घेतली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि या समोरच्या उमेदवारानं ज्या पांडुरंग परिवारांना आपल्याला एवढी मोठी संधी दिली होती त्या संधी संधीमुळं तरी किमान पांडुरंग परिवाराला यावेळेस त्यांनी थांबून साथ देणं गरजेचं होतं. पण अतिशय स्वार्थी माणसं आहेत ही, आपला स्वतःचा स्वार्थ साधला ना नाही साधला की लगेच ते विरोधात गेले आणि लगेच पांडुरंग परिवार, प्रशांत मालक, आदरणीय दादांच्या विरोधामध्ये ते बोलायला लागले. निश्चितपणे इथली जनता ह्या संधी साधू आणि स्वार्थी लोकांना बाजूला केल्याशिवाय राहणार नाही.
करकंब गटामध्ये राजकीय ठेकेदारीची मोठी चर्चा होताना दिसून आली होती मागील पाच वर्षात. ठेकेदार आणि राजकीय पदं यांचा मेळ घातला जातोय असाही आरोप होताना दिसून येत होता. आता पुढची भूमिका काय असणार?
गेल्या दहा वर्षामध्ये हे लोकप्रतिनिधीच ठेकेदार होते. या लोकप्रतिनिधींच्या विरोधामध्ये या गटातल्या अनेक सामान्य नागरिकांनी आंदोलनं केलेली आहेत. खरं तर लोकप्रतिनिधी हा विश्वासपात्र असला पाहिजे, लोकप्रतिनिधींनी जनतेचं का जनतेसाठी काम केलं पाहिजे, परंतु इथली जनताच या लोकप्रतिनिधी अधिक ठेकेदारच्या विरोधामध्ये उभा राहिली आणि वेळोवेळी ह्या लोकप्रतिनिधीच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याचं काम केलं. भविष्यामध्ये आमचा एकच वचननामा असेल की इथल्या सामान्य जनतेला विश्वासात घेऊनच इथनं पुढची विकास कामं ही केली जातील आणि अशी भरीव विकास कामं करणार आहे की निश्चितपणे त्याचा या गटातल्या सर्व जनतेला त्याचा फायदा असणार आहे. एवढंच मी या ठिकाणी आपल्याला अभिवचन देतो.